मी स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या विद्यापीठातला कार्यकर्ता आहे. मला चळवळीमध्ये बावीस वर्ष झाले आणि मी फुल टायमर पूर्ण वेळ कार्यकर्ता आहे. मी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून आयुष्यात फुल टाईम हेच काम केलं, दुसरं कुठलंही काम केलं नाही. राजू शेट्टींनी मला संघटनेतून बाजूला केलं. माझ्यासमोर संघटना काढण्याशिवाय पर्याय नव्हता आणि मी एकटा मोकळा फिरू शकत नाही. या सगळ्या शेतकऱ्याच्या पोरांना घेऊन एक व्यासपीठ उभं राहिलं पाहिजे आणि एकत्रित झालं पाहिजे अशी आमची भावना आहे. पण असं झालं आहे की चळवळीतसुद्धा प्रस्थापित आणि विस्थापित असं आहे, लक्षात घ्या. चळवळीतले जे नेते प्रस्थापित झाले त्यांना आमच्यासारखे नवीन पोरं पुढं आलेले चालतात कुठं? नवं नेतृत्वच उभं राहिलं नाही पाहिजे, माझ्यानंतर कुणी नकोच अशी भावना अनेक नेत्यांची आहे. आणि ज्यांचा हेतू स्वच्छ नाही, ज्यांचं इंटेन्शन स्वच्छ नाही, अशा अशा नेत्यांबरोबर आम्ही फरफटत त्यांच्या पाठीमागे जाऊ का? ज्यांना स्वतःच्या आमदारकी खासदारकीमध्ये इंटरेस्ट आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नापेक्षा, पहिले माझं काय आणि मग बाकीच्यांचं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.